आज धनंजय मुंडेवर वाल्मिक कराड सारखा महागुंडा पाळण्याचा आरोप होतो, तरी अजितदादा पवार या धनंजय मुंडेचा राजीनामा का घेत नाही? मग अजितदादा, तुमचा सत्यवादीपणा कुठं गेलाय? आज तुम्ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात की बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद घेऊन तुम्ही धनंजय मुंडे सारख्या वाल्मिक कराड सारख्या हत्याराला वाचवण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना? बंधूंनो, संतोष देशमुख व सोमा सूर्यवंशी याची हत्या होऊन जवळपास 45 दिवस झालेले आहेत, परंतु अद्यापही कृष्णा आंधळे सारखा मारेकरी अद्यापही या शासनाला सापडत नाही. बंधूंनो, निर्घृणपणे हत्या केलेली आहे. या हत्येचा मास्टर माइंड छोटा आका म्हणून जो वाल्मिक कराड आहे, या वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी जे काही याच्या मागे मोठा आका आहे, धनंजय मुंडे सारखे मंत्री आहेत व ज्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष म्हणून अजित पवार आहेत, त्या अजित दादांना मी एक आवाहन करू इच्छितो की अजितदादा, RR Patil हे आपल्याच पक्षाचे होते, आपल्याच पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना जेव्हा 26/11चा हल्ला झाला तर बडे बडे शहर में छोटे हादसे होते रहते, एक शब्द चुकीचा वापरला म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आणि जेव्हा निलंगेकर मुख्यमंत्री होते, पुरुष त्यांच्या मुलीच्या MDच्या परीक्षेत एखादं काहीतरी मार्क वाढवला असेल म्हणून त्यांनी राजीनामा दिला. अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना सिमेंटचा छोटा मोठा घोटाळा झाला म्हणून राजीनामा दिला. आज धनंजय मुंडेवर वाल्मिक कराड सारखा महागुंडा पाळण्याचा आरोप होतो, तरी अजितदादा पवार या धनंजय मुंडेचा राजीनामा का घेत नाही? अहो, तुमच्या पक्षाचे RR आबा एका सेकंदात राजीनामा देतात. अजितदादा, तुम्ही सांगा, तुम्ही कोण्या तोंडाने आज या महाराष्ट्रातल्या जनतेला तोंड दाखवत आहात? आज तुम्ही म्हणता की अजितदादा हे स्वच्छ चारित्र्याचे माणसं आहेत, की मी बोलेल ते सत्य बोलेल. मग अजितदादा, तुमचा सत्यवादीपणा कुठं गेलाय? आज तुम्ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. महाराष्ट्रातील सर्व समाज, पूर्ण मराठा समाज तुमच्याकडे संशयाने पाहत आहे की बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद घेऊन तुम्ही धनंजय मुंडे सारख्या वाल्मिक कराड सारख्या हत्याराला वाचवण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना, असा आम्हाला संशय येत आहे. त्याच्यामुळे अजितदादा, तुम्ही असा काही प्रयत्न करू नका की ज्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील समाज, दलित, मुस्लिम, मराठा सर्व बांधव तुमच्याकडे संशयाने पाहून येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अजितदादा तुम्ही जर या अतिरेकाला आणि हत्याराला जर पाठीशी घातले तर तुम्हाला आम्ही निश्चितच या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या खुर्चीवरून पाय उतार करू. छत्रपती संभाजीनगरहून संजय भोसले, मराठा.